नमस्कार मंडळी. माझा एक मित्र आहे. अचानक त्याचा काल कॉल आला की त्याच्या अकाउंटमधून ₹5000 कट झालेत. तर म्हणजे हा सायबर क्राईम आहे. तर झालं काय की त्यांनी 2 दिवसा अगोदर काय केलं की एका ॲड बघितली Instagramची. त्यामध्ये असं होतं की एक अर्धा किलो तूप हे ₹10 मध्ये मिळणार. तर त्याने ॲड बघितली आणि तो भुलला आणि काय झालं की मग ती ॲड बघितल्यावर ती खरी ॲड नव्हतीच. ती ॲड होती की फसवण्यासाठी. तर त्यांनी काय केलं की OTP टाकला, दिला तिकडे OTP. तर तिकडे त्यांनी काय केलं, त्यांनी त्याच्यावर Google Payचं रजिस्ट्रेशन त्यांच्या अकाउंटवर केलं, त्या क्रेडिट कार्डचं. सो ते झाल्यावर ते 2 दिवसानंतर लगेच त्याचे पैसे कट झाले आणि त्यांनी झाल्या झाल्या ₹5000 कट झाले. त्यांनी विचार केला की पैसे तर मी नाही यूज केले. तर लगेच मला कॉल केला. त्याला सगळ्यात स्टार्टिंगला एक काम केलं की आपण त्याचं कार्ड ब्लॉक केलं आणि अजून एक OTP आला दुसरा. पण तेव्हा कार्ड ब्लॉक झालेलं, त्यामुळे ते थोडंसं तरी वाचले पैसे पुढचे. जे काय 1 लाखाचं जेवढं काय अमाऊंट होती सगळी पूर्ण गेली असती. कमीत कमी ₹5000 तरी गेले. तर नक्की लक्षात ठेवा, कधी तुम्हाला रिचार्ज फ्री किंवा कुठलं काय ऑफरमध्ये किंवा काय येतं ऑनलाईन इंटरनेटवर किंवा Instagramवर, वेबवर, Googleवर, तर खरंच सावधान राहा की हे लोकं असे असतात की ज्यांना फक्त असे ट्रिक वापरायचे आहेत आणि तुम्हाला लुबाडायचं आहे, जे तुमचे मेहनतीचे पैसे आहेत. तर तुम्हाला खोटं किंवा एखाद्या स्वस्ताच्या नादामध्ये तुम्ही स्वतःचे पैसे घालू नका ऑफरच्या नादामुळे. तुम्हाला खरंच ऑफर असतात ते मेन पेजवर असतात, बघायचं बरं फ्लिपकार्ट, Amazonवर. असं Googleवर वगैरे वर असेल काय आलं तर तुम्ही चेक करू नका. तर डेफिनेटली काय असं झालं, मेसेज आला, लगेच कार्ड ब्लॉक करा. तुम्हाला ₹100 देऊन लगेच तुमचं कार्ड पण नवीन येतं. तर तेच जर मला कॉल केला नसता त्यांनी आणि कार्ड ब्लॉक केलं नसतं तर सगळे पैसे 1 लाख रुपये त्याला भरायला लागले असते. जेवढे कार्डची अमाऊंट आहे ते 5,000मध्ये झालं, ते चांगलं झालं. येस, हसत राहा, शिकत राहा.